जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर टेंभुर्णी रस्त्यावर पंढरपूर पासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या खेडलेकर मठ नजीक ट्रॅव्हल बस आणि ट्रक यांच्यात आज सकाळी भीषण अपघात झालाय. ओव्हरटेक करण्याच्या नादात हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. या अपघातात दोन जण ठार झाले असून अनेक जण जखमी आहेत. अपघाताची घटना घडल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी तातडीनं अपघातस्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढण्यासाठी मदत केली. अपघातामधील जखमींना पंढरपूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रकने खासगी बसला जोरदार धडक दिली. ट्रकच्या पुढील बाजूचा चुराडा झालाय. बसचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.